वाशी पोलिसांनी पवनचक्कीचे कॉपर केबल चोरणारी आंतरजिल्हा टोळी केली जेरबंद, त्रेचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त. वाशी पोलिसांनी एका धाडसी कारवाईत पवनचक्कीच्या यंत्रसामग्रीतील कॉपर केबल चोरणाऱ्या एका मोठ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. या कारवाईत पोलिसांनी एकूण त्रेचाळीस लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून सहा जणांच्या टोळीवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. वाशी पोलिसांना दिनांक बारा फेब्रुवारी रोजी गोपनीय माहिती मिळाली की सेंट्रेटिका कंपनीच्या पवनचक्क्यांमधून मोठ्या प्रमाणात चोरलेला कॉपर केबलचा साठा आणि गुन्ह्यात वापरलेली वाहनं मौजे वाशी शिवारातील शेत गट नंबर दोनशे एकोणऐंशी ब इथं लपवून ठेवलेली आहेत. या माहितीच्या आधारे जमादार के एस बोरकर व पोलीस अंमलदार शेळके यांनी घटनास्थळी जाऊन खात्री केली. माहिती सत्य असल्याचं समजताच पोलीस पथकानं तातडीनं छापा टाकला. यामध्ये कॉपर केबल त्रेपन्न बंडल, अंदाजे वजन पंधराशे किलो, किंमत सतरा हजार सतरा लाख दहा हजार रुपये, ट्रक एम एच बारा सी एच बावन्न नव्वद, अंदाजे किंमत पंचवीस लाख रुपये, दुचाकी एम एच पंचवीस बी डी पंचावन्न अडतीस, अंदाजे किंमत एक लाख पंचवीस हजार रुपये, एकूण किंमत जप्त ही त्रेचाळीस लाख पस्तीस हजार रुपये. प्राथमिक तपासात असं समोर आलंय की ही टोळी गेल्या दोन वर्षापासून वाशी आणि धाराशिव जिल्ह्याच्या विविध भागात सक्रिय आहे. त्यांनी आतापर्यंत कोट्यावधी रुपयांच्या केबलची चोरी केल्याचा संशय आहे. या गुन्ह्यात खालील सहा जणांचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालंय. राजेंद्र गुलाब काळे, माणिक गुलाब काळे, दया माणिक काळे, सर्व राहणार कासारखाणी, पारदी पिढी, तालुका वाशी येथील, तर रामा उर्फ शेंडी सुब्राव काळे, बबलू मधुकर शिंदे, दोघे राहणार तेरखेडा, तालुका वाशी, तसेच सचिन बापू शिंदे, राहणार इटकूर, तालुका कळंब. ही कारवाई पोलीस अधीक्षक रितू खोखर, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल चोरमले, वाशी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Kapil Borkar, Ram Shelke, Vitthal Malangane, Suresh Pawar, Nasir Sayyad यांच्या पथकानं केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.